वागर्थविव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये. जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकाल वंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून प्रतिवर्षप्रमाणे यावर्षीही अखंड शिवनाम सप्ताह आशुतोष भगवान भोलेनाथ शंभू महादेव यांच्या पावन सानिध्यामध्ये शिवभक्त परायण महेंद्र सेठ देशमुख साहेब यांच्या सहयोगाने आणि तुम्हा सर्व भक्तांचं अति आनंदाचं अनुभवाचे पावन सानिध्यात सेवा करण्याचा संधी या ठिकाणी प्राप्त होत आहे. महाशिवरात्री महान संधी साधून या ठिकाणी सप्ताह करण्याचा संकल्प आपण काही वर्षापूर्वी घेतलो होतो. त्या अनुषंगाने भक्ती भावनेतून, श्रद्धेतून तुमचा सर्वांचा सहयोग या ठिकाणी लाभत आहे. आजचा योग असा आहे, न ऊन लागतं, न तान लागते, तर वारं लागते, का येऊ लागते. भक्त भावयुक्त झाल्यानंतर हरपले तान भूक, तान बी हरपून जाते, भूक बी हरपून जाते. ऊन असलं तरी ऊन लागत नाही, थंडी असलं तरी थंडी लागत नाही. म्हणून भगवती पार्वती माता खडी उन्हात बसून तपश्चर्या केली, थंडीत बसून तपश्चर्या केली. गडगडाट होत असताना भर पावसामध्ये आनंदपूर्वक विचलित न होता पार्वती माता सेवा केले. ते सेवेला प्रसन्न होऊन शंभो भगवान प्रसन्नतापूर्वक समोर उभा राहिल्यानंतर पार्वती मातांना विचारतात, काय पाहिजे तुला सांग. काय मागते पार्वती माहित आहे का?
निष्ठावान मा काय मागितले? ना धन मागितले, ना द्रव्य मागितले, ना गाडी मागितले, ना घोडं मागितले, काही अपेक्षा केला नाही. जगातील जे बी सुख आहे, संपूर्ण टोटल सुख मी द्यायला तयार आहे. माग पार्वती, तुझा तपश्चर्याला मी प्रसन्न झालेले आहे. परंतु मा पार्वती काय म्हणतात माहिती? या जगाची काही संबंध मला नाही महादेव, तुम्हीच मला पाहिजे महादेवा, तूच मला पाहिजे, दुसरं काहीच गरज नाही म्हटलंय. त्याप्रमाणे आज सांगवी नगरी तुम्हा सर्वांना पाहिल्यानंतर मला वाटते संपूर्ण पार्वतीचे रूप घेऊन या सांगवी नगरी तुम्ही समावेश झालात. संपूर्ण पार्वतीचंच रूप आहे. कारण पार्वतीला ऊन लागला नव्हता म्हणून तुम्हाला बी ऊन लागला नाही. किती नाचणं काय नाही बाप, तेवढं उन्हामध्ये हाताला हात धरून भिंगरी मारणे, त्याला काय म्हणतात?
फुगडी.
फुगडी खेळणे. छोटे छोटे लेकरं बी दन दन उडी मारते. ते कुठे गेले छोटी? ते तर एवढं पाऊल टाकले, पुरा आपला गाव तमाम फेरी घालून येईपर्यंत त्याचं पाऊल चालूच होतं. छोटे छोटे पावलानं पाऊल टाका. म्हणून मला जगातील प्रिय कोण आहे म्हटलं, सर्वात माझा प्रिय म्हणजे माझा भक्त म्हणतात. त्याच्या मी शरीर, त्याच्या मी आत्मा, असं म्हणून शंभू भगवान म्हटलेले आहे. त्याचप्रमाणे आज संपूर्ण देशमुख परिवार वर्षातून 7 दिवस सातत्याने या ठिकाणी अखंड शिवनाम सप्ताह करण्याकरता या ठिकाणीच तप केल्यासारखं त्यांचे हे तप आहे.
गुरु महाराजांना, संत मंडळींना एसी लावून झोपी घालतात, परंतु ते उघडं वाऱ्यावर झोपतात. साहेब, तुम्हाला काही थंडी वाजलं नाही? कुठलं थंडी, काय नाही. म्हणजे हे भक्तीचा प्रभाव आहे, हे त्याग आहे. अशा प्रकारचे तो त्याग करणारा व्यक्ती. भक्तांना चार गोष्टी तुम्हाला सांगतो. एक, भक्ताला किती मिळते तेवढ्यामध्येच आनंद मानावा. भक्ताला जे भेटत राहते त्याच्यामध्ये ते आनंद मानणारा जो भक्त आहे, समाधान मानायला पाहिजे. राजाला कितीही भेटो त्याला समाधान वाटू नये. समाधान वाटत असेल तर तो राजा होत नाही. भक्ताला भेटलेले एवढ्यामध्ये आनंद वाटत असेल तर तो भक्त आहे. अजून पाहिजे म्हणत असेल तर तो भक्त नाही. आता फुरी असं एखादी म्हणत असेल तर राजा, तो राजा नाही. आशा राजाला पाहिजे, भक्ताला निराशा पाहिजे. नाचणाऱ्या बाईला लाज वाटता कामा नये. जे नाचतात ना, नाचणाऱ्या स्त्रीला लाज वाटू नये. सांडोणे आळस लाज अभिमान, करावे भजन प्रेमानंद. काय करताना? भजन करताना लाज वाटू नये. आणि जे प्रतिष्ठित जो लोक आहेत त्यांनी लाजायला पाहिजे. भजनाच्या ठिकाणी नाही, इतरत्र ठिकाणी. आजकाल त्या लग्नामध्ये सुद्धा बाया नाचू लागले. पहिले लग्नामध्ये नाचणारे बाये वेगळं राहत होते, आता सगळे A to Z नाचू लागले, मस्त डॅन्स करू लागले. नाचणारे बाई सुद्धा फिक्का पडावं त्या प्रकारे नाचतात. तर कुठं नाचायला पाहिजे त्या ठिकाणी नाचलं, त्या ठिकाणी शोभा वाढते.
भजनमध्ये तुम्ही कितीही नाचा, तुमचं पतिदेव काही म्हणणार नाही. इतरत्र जाऊन तुम्ही नाचायला सुरुवात करा, तुम्हाला घरात येऊ देणार नाही. लक्षात आलं का? म्हणून आनंदाचा क्षण आहे. 7 दिवस देहभान विसरून या ठिकाणी आपण भजन करतो. त्या प्रकारे राजाला का आशा राहावं म्हणून म्हटलं, विस्तार करायचा राहते राजाला. राजाला सीमेत राहता येत नाही, त्याला वाढवायचं असते राजांना, भक्ताला वाढवायचं नसते. उदासीन वृत्ती भोग विलास थुंकून टाकती, विष्टे समान विषय सुख मानती, सदा संतुष्ट राहतात, सदा संतुष्ट राहतात सद्भक्त. तसा संतुष्टता तुमच्या या पुण्यनगरी सांगवी अनंत अडचणीमध्ये आम्ही सप्ताह करतो. कितीही अडचणी आला तरी सुद्धा शंभूचा नाव कधीही सोडता कामा नये. लक्षात घ्या, सोडता कामा नये. आता म्हणत होते आपण भजन सुरू करूत की कसं करूत म्हणून म्हटले मला. मला 1 वाजू लागले हो, तुम्ही भजन अजून कधी सुरू करणार आहे? हा, तुम्हाला काही थकवा येत नाही का म्हणलं मी. लक्षात आलं? म्हणजे या अध्यात्म चिंतन करत असताना कुठल्या प्रकारचाही तुम्हाला थकवा नाहीच. अशा प्रकारचे आनंदाचा सोहळा प्रतिवर्ष आपण करत आहोत. तर कालपासून आमच्या या ठिकाणी वास्तव्य आहे. दिल्लीहून कुठं अजून कुठून तरी कोणी येणार आहे म्हणून म्हटले होते देशमुख साहेबांनी. आज मी येणार होतो, परंतु आम्हाला बी त्या ठिकाणी राहू वाटलं आणि तुम्हाला कधी भेटावं म्हणून तळमळ होतं. कधी कधी म्हणतात किती तळमळतो सांगूया, गुरुदेव तुम्हाला भेटाया किती तळमळतो सांगूया. तुम्ही म्हटलं मला बी वाटते तुम्हाला भेटण्यासाठी आम्हाला बी तळमळ वाटते. लक्षात आलं का?
म्हणून संग्रामजी मस्कले की कोण आहे ते घर बांधलेले? माकणे, माकणे फार सुंदर. गेल्या वर्षीच आम्ही त्या भूमिपूजन केलं होतं. यावर्षी भव्य बंगला त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. आप्पा तुम्ही आल्याशिवाय वास्तुशांती होणार नाही. म्हटलं कधीही सप्ताहाला येणाराचा 2 in 1 करतो. लक्षात आलं का? एका वेळेला दोन काम. बिलकुल येऊ, पहिले 2 तारीखला तुम्ही पूजापाठ करून घ्या, आम्ही येऊन पूजापाठ करू. म्हणून या ठिकाणी पूजापाठ संपन्न झालेले आहे. त्याच प्रकारे अनेक भाविक श्रद्धा भक्तीतून सेवा करत आहेत. सेवेचे प्रतिफळ आपल्या जीवनात पैसा भेटो या न भेटो, माय तुम्हाला सांगतो, लेकर भेटो या न भेटो, सून भेटो या न भेटो, सासू भेटो या न भेटो, सासरा भेटो या न भेटो, भेटो की भेटो ना? आजकाल भेटूच नाही म्हणते. सासरा भेटायच नाही, सासू भेटूच नाही असं वाटतंय. भेटो या न भेटो, शेत राहो या न राहो, मग समाधान मात्र बिलकुल राहायला पाहिजे. सगळ्या गोष्टी समाधानासाठी आहे, परंतु समाधानच भेटत नसेल तर सगळ्या गोष्टी घेऊन काय करायचे आपल्याला? सासू आहे, सून आहे, सासरा आहे, लेकर आहे, पैसा आहे, शेत आहे, शिवार आहे, गाडी आहे, समाधानच नाही. मग संसार घेऊन काय करायचं? संसार हे उंटासारखं आहे. माय उंट, उंट, उंट माहिती आहे ना? उंट उंच राहते बघा. मी घोड्यावर बसलो, उंटावर बसलेले माणूस शांत असं बसू शकतो का? कसं होते? असं होते. त्याला म्हणायचं वर बसलेल्या माणसाला, हे थोडं समाधान बसा, मी बसतो परंतु उंट बसाव की तसं. उंटाचं काम आहे हलणं, तसं संसाराचं काम आहे हलणंच. संसारामध्ये शांती समाधान मिळू शकत नाही. असार संसार शिवनाम सार तया माझी. या संसारामध्ये हलत राहावंच लागते, स्थिर नाही संसार.
स्थिर नाही म्हणून 7 दिवस या ठिकाणी स्थिर बसावं म्हणून या ठिकाणी बसतो. आता हल्लाले का तुम्ही ह्याच्यामध्ये, या मंटपामध्ये बसून हलना चालू आहे? नाही, एकदम स्थिर आहे. परंतु घरामध्ये असं बसू शकत नाही. बघा कसं बसले म्हणते, बसलं तर, उठलं तर बघा कसा पडलाले म्हणते. पडलं तर बी मुश्किल आहे, बसलं तर बी मुश्किल आहे. एक बाई होती आपल्या जवळ, सुनाला एवढा टॉर्चर करायचं, एवढा टॉर्चर करायचं, काम करत बसले की हेच झालं याचं काम, कामच म्हणायचं. गप्प बसले की बरे गप्पच बसून राहते म्हणायचं. रोटी जास्त केले की हे सत्यानाश करण्यासाठी आले म्हणायचं. कमी पडले की आम्ही काय भिकारी आहो काय म्हणायचं. कमी बी करता येना, जास्त बी करता येना, गप्प बी बसता येना. एवढं खतरनाक होती बाई ते सासूबाई. आणि शेजारबाई आली, काय ग एवढं का शिव्या देऊ लागलीस त्याला, किती सोन्यासारखा सून सापडली तुला, असं शिव्या देते, अवश्य शिव्या देते असं म्हणून सांगायला आले. तुला भांडण करायचं असलं तर मला भांडण कर असं म्हटल्याबरोबर ती सून काहीच म्हणत नव्हती. आणि डोक्यावर हमेशा पदर घेऊन राहायचे सून डोक्यातला पदर काढली, कंबरला बांधून घेतली. त्यावेळेस सासू थरथर थरथर कापायला सुरू केली. बाप्पा दोघं मिळून मला आता ठोकून काढतात. त्यावेळे सून सासूकडे न जाता त्या समोरच्या शेजारण बाईकडे गेली. काय ग, काय झालं, तू काय समजलंस, माझा सासूबाईला काय म्हणतेस, माझा आईसारखं आहे, मला मारो तोडो शिवे देवो काही देवो मला करतील, तुला काय होणार आहे, कशाला आलीस इथं, जा म्हणून कोणाला शिवे देऊन पाठवून दिली? शेजारीन बाईला. त्यांना म्हटलं मला काय करायचे, तुझ्यासाठी मी आलो, मला काय करायचे, मार खा, शिवे काय, मला काय करायचं, असं म्हणून दोघाला शिवे देत निघून गेले. त्यावेळे सासूबाईला वाटलं, बाप्पा किती प्रेम करते मला ह्यांना, मला माहितीच नव्हतं, म्हणून पळत येऊन गळ्याला लावून घेतले. माय तुला असं दुःख दिलो, आजपासून तुला काहीच म्हणणार नाही, घर तुझं, किली तुझं, सगळं तुझं, माझं काहीच नाही म्हणून कंबरमध्ये असलेली किल्ली काढून त्या सुनाला देऊन टाकली. बघा, सहन करणे म्हणजे सुनाचं काम आहे.
तुम्हाला किल्ली काढून घ्यायचं असलं तर त्या प्रकारचे सहन करा, तुमच्या कमरामध्ये किल्ली येते. द्या म्हणलं तर मिळणार नाही माय. म्हणून हे सहनशीलता कुठं तयार होते म्हटलं तर देशमुख साहेबांचं हे सप्ताह जे आहे ना, या ठिकाणी आम्हाला सुद्धा देव मजबूर मजबूर करते. लक्षात आला का? सासूला सुनबाई जसा मजबूर केली त्या प्रकारे महादेव सुद्धा महाराजांना मजबूर करतात. कशा करता? सप्ताह करत असल्यामुळं महाराज मजबूर होऊन जातात. म्हणून सप्ताहाचं नाव घेतल्यामुळं मला धावून धावून या ठिकाणी यावं लागते. साहेबांचा सुद्धा धमकी राहते, आप्पा तुम्ही येणं गेलं सप्ताह बंद, आमच्या वर ढकलून टाकतात साहेब. म्हणून जे प्रारंभ आम्ही केलोत तेव्हापासून आनंदपूर्वक या ठिकाणी सप्ताह तुम्ही करत आलात आणि असंच सेवा करण्याच्या शक्ती गुरुमाऊलीचा आशीर्वाद तुम्हाला असो. भरपूर वेळ झालेले आहे.
शिवराजा मन्मथ स्वामी महाराजा वेदांताचे सार
मुख्य पेरिले बीज आरती शिवराजा
समाधी
मासळे
सर्पव्याघ्राचे जाळे
वीरवर शाप समादृष्टीने न्याळे आरती शिवराजा
शिवभक्ती नृप झाले विश्वशोभाय केले
ग्रंथ प्रमरच्या गुण प्रगट केले आरती शिवराजा.
अभंग
निरूपण अनुभविले ज्ञान आनंद शिवदासा सर्व शुभ कल्याण आरती शिवराजा.
मन्मथ स्वामी
महाराजा वेदांताचे सार मुखे पेरिले बीज आरती शिवराजा.
आरती गुरुराया
शिवलिंग शिवाचार्य वीरशैव मदनाची तुम्ही पलटली काया आरती गुरुराया.
अवतार
शिकविले आचरण आरती गुरुराया. गुरुमूर्ती सदा हृदयात शांती ऐसे गुरुनाच मिळती. आरती गुरुराया. सांडोनिया तुकाना हरी शंकराचे ध्यान विनवतो दास बाबा. आणि आटवा चरण आरती गुरुराया. शिवलिंग शिवाचार्य वीरशैव धर्माचे तुम्ही पलटली काया आरती गुरुराया.
जय जय कर्पूर गौरा तारे, जय जय
कर्पूर गौरा.
भस्मय चरचित गळांबर जळाळते रुंडमाळो इंदुललाटे शोभत से कंठ भज चर्मराजंकरा हो. शंभो जय जय गौरा जय जय कर्पूर गौरा हो.
कर्पूर
सिंहासने महाराज विराजित
वसे सुंदरा हो.
भक्त दया कर वंदित निरजन धन्य अवतार हो. शंभो जय जय कर्पूर गौरा जय जय कर्पूर गौरा.
जय जय.